हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. तुम्ही बघू शकता माझ्या मागे इकडे हा जो चौक आहे तो म्हणजे आचार्य अत्रे चौक. आणि इथे येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की नुकतंच आपले मुंबई मेट्रो LINE 3 phase 2 याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. तर आजच्या भागात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे या मुंबई मेट्रो लाईन फेज 2च्या सफारी आपण म्हणू शकतो किंवा या एक वाटचालीकडे, कारण ही मुंबई मेट्रो लाईन फेज 2 ची पहिली, शहरामध्ये पहिली ही भूमिगत अशी मेट्रो लाईन आहे. तर आज आपण हा प्रवास करणार आहोत, जाणून घेणार आहोत की ही जी मुंबई मेट्रो लाईन आहे ही कशा पद्धतीने काम करते आणि प्रवाशांचा किंवा मुंबईकरांचा ह्याला प्रतिसाद कसा आहे. तर चला जाऊया, आपल्या आजच्या या प्रवासाला सुरुवात करूया आणि ही मेट्रोची सफर सुद्धा एन्जॉय करूया. या जर बघायला गेलं तर वरळी नाका तुम्हाला माहिती असेल. वरळी नाक्याच्या पुढे आल्यानंतर इथे 4 रस्ते येतात. एक रस्ता जो आहे तो जातो हाजी अलीला. त्याच्यानंतरची ही जी लाईन आहे म्हणजे जर का मी सरळ उभी राहिले तर माझ्या डाव्या हाताकडे जो रस्ता जातो बीएमसीचं जे ऑफिस आहे तिथेच हे आचार्य अत्रे म्हणजे ॲक्वा LINE 3 आपण बघू शकतो हा चौक आहे आणि इथून आपल्याला एंट्री करायची आहे. मी अशी टर्न अप होते, तुम्ही बघू शकाल की आता इथून मी जाणार आहे आणि इथे आपण बघू शकतो की आचार्य अत्रे म्हणजे मेट्रो लाईनची आपली इथून सुरुवात होते. आपल्याला ट्रेन पकडण्यासाठी किंवा मेट्रो पकडण्यासाठी आता आपल्याला इथून जायचंय. जर तुम्ही विचार कराल की स्पेस वाईज तर खरंच इथे बघू शकते की हा जो एरिया आहे, लॉबी एरिया आपण म्हणू शकतो किंवा जिथे प्रवासी सगळे आल्यानंतर आपण जेव्हा जातो त्या हिशोबाने खरंच ही स्पेस खूप छान आणि मोठी आहे, एरिया सुद्धा मोठा आहे. आणि जसं मी म्हटलं की रखरखत्या उन्हातून आता जेव्हा मी इथे आले, काही स्टेप्स उतरल्यानंतर एसीची थंडगार हवा इथे लागते आणि आपण डिजिटल इंडिया ग्रो करतोय तसं टेक्नॉलॉजी इथे आपल्याला अनुभवता येते की खरंच नवीन टेक्नॉलॉजीचा, तंत्रज्ञानाचा इथे कशा पद्धतीने सुंदर असा वापर केलेला आहे आणि कुठेतरी आपली मुंबई, आपला देश आता प्रगतीकडे वाटचाल करतोय. तर चला जाऊया आपल्या मेट्रोचं तिकीट काढण्यासाठी जाऊया आणि तिकीट काउंटरवरती सुद्धा आपण बघूया की कसे ट्रेनचे काय टायमिंग्स आहेत, तिकीट दर काय आहे, ह्याबद्दल चौकशी करूया.
बघू शकता मी ह्या काही स्टेप्स खाली उतरून आल्यानंतर इथे किती स्पेस आहे, एरिया कसा आहे आणि त्यानंतर इथे तुम्ही क्लिनिंग वगैरे सुद्धा प्रोसेस जी आहे ती सुद्धा चाललेली आहे. म्हणजे क्लिनिंग हायजीन आपण जे म्हणतो ते सुद्धा आहे. आता इथून मी जाणार आहे कारण इथे सिक्युरिटी चेक होणार, बॅगा वगैरे चेक केला जाणार, सिक्युरिटी चेकअप होऊन मग आपण जाणार आहोत आपल्या पुढच्या प्रवासाकडे. आता माझ्यासोबत इथे CCA म्हणजेच कस्टमर केअर असिस्टंट म्हणून हे जिथे काम बघतात ते व्यक्ती माझ्यासोबत आहे. ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. पहिले तर मला तुमचं नाव सांगाल, तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव परीक्षित रमेश डोंगरे.
ओके.
मी इथे CCA म्हणून या पोस्टला काम करतो, कस्टमर केअर असिस्टंट म्हणून.
Customer care assistant. काय सांगाल, कसा प्रतिसाद येतोय, लोकांचे कसे रिॲक्शन्स येत आहेत? कारण कुठेतरी शहरामध्ये पहिल्यांदा ही भूमिगत मेट्रो आपली चालू झाली आहे, कसं आहे?
चांगलं आहे, म्हणजे कस्टमर वगैरे पण थोडं आता गेट वगैरे चांगले आहेत तर ते प्रतिसाद चांगलं देत आहेत, त्यांना पण समजतंय. खूप जणांनी सांगितलं आम्हाला पण का चांगली मेट्रो बनवली आहे, चांगले आहे, चांगले आहेत.
म्हणजे सगळ्यांचे प्रतिसाद चांगले येतात. कोणाचा काही फीडबॅक असा आलाय का की ह्या गोष्टी नको हव्या होत्या किंवा ह्या गोष्टी झाल्या असं काही?
नाही नाही, असं तर कोणी सांगितलं नाही आहे, कारण सगळं चांगलं आहे. फक्त थोडं अजून काम बाकी आहे, तर त्या काम पूर्ण झाल्यावरती अजूनच चांगलं होईल.
ते होत. कसं असतं म्हणजे इकडचं प्रोफाईल, म्हणजे प्रोफाईल म्हणणार नाही पण कसं काम पद्धती कशी चालते, म्हणजे किती वाजता ट्रेन चालू होतात सकाळी, किती वाजेपर्यंत असतात आणि तिकिटाचे दर वगैरे काय असतात?
पद्धती म्हणजे सकाळी तर 6:30 वाजता स्टार्ट होते मेट्रो आणि रात्री 10:30पर्यंत क्लोज होते ती.
ओके, म्हणजे सकाळी 6:30 ते रात्री 10:30 पर्यंत असते.
हां, 6:30 ते 10:30पर्यंत. हां, तिकीटचं फेअर तर आता सध्या RAJBLR to Acharya Atre 60 rupees fare आहे.
ओके.
रिटर्नचे 120 रुपीज आहे.
ओके, रिटर्नचे 120 रुपीज.
120. हां, आणि थोडं पुढे आता चालू होणार आहे कप परेडपर्यंत, पण आता तरी सध्या या स्टेशनपर्यंत चालू.
17 मेला ह्याचं म्हणजे 16 मेला उद्घाटन झालं होतं, लोकार्पण करण्यात आलं आणि 17 मे पासून ही सुरू झालेली आहे.
हां, चालू झालं. हो, उद्घाटन 17 मेला चालू झालं.
दिवसाला तरी जर बघायला गेलं तर किती ट्रेन्स, किती मेट्रो आपल्या जात आहेत असं काही सांगू शकतो?
मेट्रो म्हणजे आता ते आमचे जे खालचे म्हणजे जे SA म्हणून पोस्टला आहेत ना, त्यांना माहिती आहे. पण एक 8-8 मिनिटाला ट्रेन जाते एवढी.
एव्हरी 8 ते 10 मिनिटं मी पकडते, प्रत्येक 8 ते 10 मिनिटाला एक मेट्रो इथून जाते.
हां, 8-10 मिनिट मेट्रो जाते.
तुला पर्सनली कसं वाटतं हे सगळं काही आता मुंबईमध्ये होतंय, कुठेतरी आपण डिजिटल इंडिया म्हणतो आणि डिजिटली आपण एक एक स्टेप पुढे जातोय, टेक्नॉलॉजी आपण बघू शकतो की जी आपल्या मुंबईत येते, तर ॲज अ पर्सन तुला ह्या सगळ्या गोष्टी कशा वाटतात?
मला तर खरंच खूप चांगलं वाटतंय, कारण आता मी मुंबई मेट्रो रेल्वेमध्ये काम करतोय हे ऐकूनच माझे घरचे तर खूप खुश आहेत. हां, कारण मी इथे आणि माझ्या पप्पांनी पण स्वतः खूप काय हे केलंय, तर मी इथे लागलोय, या पोस्टला काम करतोय, त्यासाठी मला चांगलं वाटतं.
तुम्ही बघू शकता, मी तिकीट काढलेलं आहे रिटर्न परतीचा प्रवास असं घेतलंय. मी आता इथून आचार्य अत्रे चौकवर मी जाणार आहे BKC आणि BKC वरून रिटर्न. तर सिंगल जे रेट आहे ह्याचा आहे 40 रुपये आणि रिटर्नचा माझा रेट आहे 80 रुपये. अजून एक गोष्ट, जेव्हा मी तिकीट काढत होते त्यावेळेला असं होतं की आपण कॅश खूप वेळेला आपल्याकडे नसते, आपण ऑनलाईन पेमेंट करतो आणि जर का ऑनलाईन पेमेंट करताना मोबाईल डेटा किंवा नेटवर्क पकडत नाही अशी जेव्हा गोष्ट येत असेल तर इथे यांचं वायफाय सुद्धा आहे, ते म्हणजे मुंबई मेट्रो कनेक्ट 3 आणि ते कनेक्ट केल्यावरती सुद्धा आपल्याला पटकन म्हणजे तिकीट काढणं किंवा ऑनलाईन ज्या काही आपण सुविधा पेमेंट करणं आहे ते सुद्धा सोप्या पद्धतीने होतं. आणि खरंच सांगू, 80 रुपये तिकीट म्हणजे जर मी बघायला गेले की मी वरळी ते BKCला जर जायचं म्हटलं तर ओला किंवा उबेर केलं तर 300च्या घरात कुठेच पैसे जात नाही, प्लस ट्रॅफिक असतो तो वेगळाच असतो. तर चला, पैसे तर आपल्याला कळाले की किती कमी किमतीमध्ये आपण एका सुंदर आणि लक्झरियस अशा मेट्रोने प्रवास करणार आहोत. आता बघूया आपल्याला वेळ किती लागतोय तिथे पोहोचण्यासाठीचा. तर चला जाऊया आपण ट्रेन पकडायला, म्हणजे सॉरी आपली मेट्रो पकडायला जाऊया. या तुम्ही बघू शकता आपण आल्यानंतर प्लॅटफॉर्म 1 आणि 2 आहे. हा जो जातो तो कफ परेडला आणि हा जातो RAJVLR. आता तुम्ही बघू शकता मी इथे खाली आले, इथे 2 प्लॅटफॉर्म आहे, प्लॅटफॉर्म नंबर 1 आणि प्लॅटफॉर्म नंबर 2. तर मला जायचं आहे आता BKCला. सो आपण इथे प्लॅटफॉर्म नंबर 2 वरून आपण ट्रेन पकडणार आहोत, मेट्रो पकडणार आहोत. आणि त्यासोबतच तुम्हाला इथे बघू शकता की प्लॅटफॉर्म 1 जिथे लिहिलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा ना त्यांनी प्रत्येक स्थानकांची नावं दिलेली आहेत की कुठले कुठले स्थानकं आपल्याला लागणार आहेत आणि आपला प्रवास कोणत्या स्थानकावरून जाणार आहे. म्हणजे जर का आपण फारच नवीन असू आणि आपण कन्फ्यूज असू की आपल्याला नेमकं कुठल्या प्लॅटफॉर्मवरून मेट्रो पकडायची आहे तर त्याची सुद्धा माहिती आपल्याला इथे ॲरो आणि हे जे काही त्यांनी फलक लावलेले आहे, माहिती फलक, ते बघू शकतो. तुम्ही बघू शकता माझ्या इथे आता उजव्या हाताला प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती ट्रेन आलेली आहे, मेट्रो आलेली आहे, जी म्हणजे तिथून BKC वरून आता आचार्य अत्रे चौककडे जी मेट्रो येते. पूर्णपणे काच आहे आणि काचेच्या मागे म्हणजे काचेच्या नंतर तिथे ती मेट्रो येते. काय सांगशील, मेट्रोमधून प्रवास केलाय?
भरपूर छान. परत आपलं जिथं 1-1.5 तास लागतोय तिथे मी 20 ते 22 मिनिटामध्ये मी ट्रॅव्हल करतो, तर अतिशय खूप छान वाटतंय म्हणजे ट्रॅव्हल करून.
रोज तू येतोस मेट्रोमधून?
हो, रोज येतो, रोज रोज, एव्हरी डे. पहिला यायचो लोकलनी यायचो तर मला 1-1.5 तास लागायचा, पण आता लोकल मेट्रोनी तर 20 ते 22 मिनिटामध्ये मी माझ्या मिटिंगला पोहोचतो मी.
काय सांगशील सोयी वगैरे किंवा ह्या ज्या सुविधा आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे,
वगैरे एकदम कुलिंग वगैरे एकदम AC वगैरे पण एवढी कूल आहे का आपण घरात पण एवढी लावत नसणार, एवढी टोटली पूर्ण चांगलं आहे.
काय सांगाल, कसं वाटतंय मेट्रोमधून तुम्ही रोज प्रवास करता की कसं असतं?
हाँ, बहुत अच्छा लग रहा है। रोज़ ट्रैवल कर रहे हैं। सो ये जो रूट के लिए है, स्पेशली RA to Worli and then Cuffe Parade, इन लोगों के लिए बहुत कन्वीनियंट हो गया because train से लोड कम हो गया है. सो ट्रेन में काफ़ी रश हो जाता था और ट्रेन में it's not comfortable because it's not AC. This is AC and frequency is good, so it's help people coming in this route.
तो पहले जैसे आप लोकल ट्रेन से ट्रैवल करते थे और अभी मेट्रो से कर रहे हैं, तो कैसे लग रहा है? फेयर रेट जो है, टिकट वगैरह रेट, वो आपको कैसे कन्व्हिनियंट लग रहे हैं, कैसे है?
So fare मैंने कैलकुलेट किया है, it's slightly higher than AC metro, AC local. तो ज़रा सा हाई है, but I think people who can afford, they can pay, or else maybe if there is any revision which is happening, then it will be even more convenient. I think footfalls अभी कम है, I think fare थोड़ा सा रिवाइज करेंगे तो I think थोड़ा कैपेसिटी और लोग बढ़ जाएंगे ट्रैवल करने के लिए.
सो फायनली तुम्ही बघू शकता, अनाउन्समेंट झालेली आहे आणि आपली मेट्रो आता येत आहे इथे प्लॅटफॉर्मवरती. वाव, खरंच मी मुंबईमध्ये आहे असं मला फील वाटत नाहीये, कारण कुठेतरी जॅपनीज मूवी बघताना आपण जे काही पाहिले होते, ट्रेन टू भुसान म्हणून मी एक मूवी पाहिला होता, तसा मला हा सगळा शॉट वाटतोय. तुम्ही बघू शकता सीटिंग अरेंजमेंट सुद्धा, म्हणजे माझ्यामते एका कोचमध्ये आरामात 300 लोक तरी बसू शकतील अशी ही त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. आणि AC सुद्धा कुलीत आहे आणि सगळं न्यू टेक्नॉलॉजी आणि सगळ्या काही नवीन गोष्टी आहेत. आणि जसं आपण म्हणालो की फार कमी वेळ वाचवते. आता ही 4:30ची मी प्रॉपर मेट्रो पकडलेली आहे वरळी म्हणजे आचार्य अत्रेवरून आणि आपण उतरणार आहोत BKC ला. तर आता आपण बघूया, कॅल्क्युलेट करूया की आपल्याला किती वेळ लागतोय तिथे रीच होण्यासाठी. मला तुमचं नाव आधी सांगाल आणि हा प्रवास कसा वाटतोय ही मेट्रो लाईनसाठी?
माझं नाव मनोज कलवार आहे. मी घाटकोपरमध्ये राहतो. आता इकडून मला घाटकोपरला जायचं तर मला बेस्ट आहे की इकडून ट्रेन पकडून मला जायचं आहे मरोल नाका, and from Marol Naka I can take a again metro to Ghatkopar. That is the best way to do that. नाहीतर अगोदर कसं होतं की महालक्ष्मीला जा, दादरला जा, दादरहून परत घाटकोपरला गर्दी आहे संध्याकाळचा टाईम, पण आता यावेळी कम्प्लिटली रिकामी आहे. That's the best part for us people who travel from Mahalaxmi to Ghatkopar every day.
Fare कसं वाटतंय तुम्हाला? हे जे तिकिटाचे दर आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कसं वाटतं की ह्या सोयी सुविधा जर का बघितल्या आणि जो तिकिटाचा रेट आहे तो बघितला कसं?
It is so cheap, म्हणजे स्वस्त आहे, काही महाग नाही आहे. म्हणजे looking at the facility and the time, time is important, like you don't have to pay extra. Time is important, so it's like very cheap.
हाय, काय सांगशील? तुझं नाव मला सांग आणि कसं वाटतंय हा मेट्रोचा प्रवास तुला? Because it's aqua line पहिल्यांदा आपल्या शहरामध्ये कुठेतरी भूमिगत अंडरग्राऊंड आपण जे म्हणतो तशी ही जी मेट्रो आहे. So how are you feeling?
It's good. It's very convenient for me. So this is the first time I am using this, and it took me like 20-30 minutes to reach Andheri to Worli. That was very convenient, and in the raining season especially, that will be very good for me. So yeah.
खरंच खूप छान वाटतंय. मी आता म्हणजे आपण कोचमध्ये बसलेलो आहोत मेट्रोच्या या, जिथे आपण आता आचार्य अत्रे चौकवरून आपण चढलो होतो आणि आपण जातो BKCला. माझ्यामध्ये ट्रॅफिक नाही, ती पॅपा पॅपावाले ते हॉर्नचे आवाज नाही आणि शांतीमध्ये तुम्ही जर का कॉर्पोरेट वर्कर्स असाल किंवा क्रिएटिव्ह आपण जे म्हणतो की आपल्याला एक शांत हवं असतं आणि त्याच्यामध्ये आपण आपलं काम सुद्धा करू शकतो, तर असं निवांत बसून आपण आपलं जे काम आहे शांतीने सुद्धा करू शकतो. आणि एक लक्झरियस किंवा उन्हाळ्याची झळ नाही, न उन्हामध्ये घामे गुम होता आपण शांत AC मध्ये बसून आपल्या डेस्टिनेशनला पोहोचू शकतो. वा, आणि काय हवं नक्की असं मी म्हणेन. खरं बघायला गेलं तर सुंदर स्वच्छ असा हा कोच आहे. जसं मी मगाशी म्हणाले की अंदाजे 300 लोक तरी नक्कीच ह्या कोचमध्ये बसू शकता ॲट अ टाइम, असा हा कोच आहे. आणि ह्याच्या सुरुवातीला आणि एंडला, मेट्रोच्या स्टार्टला आणि एंडला दोन्हीकडे सुरक्षित दरवाजे आहेत. म्हणजे जर का काही आपत्कालीन परिस्थिती आली आणि आपल्याला अचानक बाहेर पडायचं तर त्याची सेफ्टी सुद्धा केलेली आहे. या अंदाजाने हे सगळं काही बांधलेलं आहे. इथे एक छान फॅमिली दिसते, कुटुंब दिसतं, त्यांना विचारूया त्यांचा हा प्रवास कसा वाटतोय. सर, मला तुमचं नाव आधी सांगाल?
माझं नाव मनोज मिश्रा आहे. मी T2 एअरपोर्टला फॅमिलीला सोडायला जातो, लखनौला जात आहेत.
आणि मग हे पहिल्यांदा प्रवास करताय की कसा वाटतोय हा फर्स्ट मेट्रोचा प्रवास?
हो, पहिल्यांदा प्रवास करतोय. भरपूर चांगलं वाटतं, गव्हर्नमेंटने काम केलेलं दिसतोय.
हा, गव्हर्नमेंटने काम केलेलं दिसतंय.
हो, आणि जिथे आम्ही घरातून 750 रुपये दाखवत होता आणि ट्रॅव्हल ऑफ टाईम 50 मिनटं दाखवत होता परेलवरून टू T2 airport अंधेरीला. तर दुसरा ऑप्शन शोधला तर सिद्धिविनायकवरून दाखवला. आता मला वाटतं मी घरातून निघालो बाय टॅक्सी, मला इथे यायला अर्धा तास गेला आणि इथून मी 20 मिनटात पोचून जाईल. तर आम्ही चौघांचा फेअर 200 रुपये आणि टॅक्सीचा फेअर 100 रुपये, मग मिळून मी 400 रुपये सेव्ह केले.
ओके, म्हणजे तुम्हाला वाटतं की कुठेतरी पैशांची सुद्धा बचत होते आणि टाइम सुद्धा बचत
पैसे आणि टाईम दोन्ही, पैसे आणि टाईम दोन्ही सेव्ह झाले आणि हायजीन कंडिशन पण चांगली वाटते. आपण डेव्हलप कंट्री वाटतोय, हो, डेव्हलप करतोय असं वाटतंय.
करतोय आपण, डिजिटली म्हणतोय तसं आपण होतो. मी तुम्हाला दोघांना विचारेन, युथ आहे, कसं वाटतंय ऍज अ युथ तुम्हाला की मेट्रो स्टार्ट होते? How are you feeling?
We are feeling very good because obviously Mumbai is developing day by day, every day. So it's like it feels nice to be in a comfortable area and atmosphere. So it's all good. Like, actually, I've been to Delhi Metro, Lucknow Metro, but this particular experience is pretty comfortable and nice. Yeah. So this is like kind of good. It is developing. It's very good. We feel.
What will you say? कैसे लगा?
It's very nice to travel here and nothing more.
Time की बचत हो रही है
हाँ, बहुत ज़्यादा, वरना।
अँड फेअर जो है, मैं आपसे पूछूंगी, तिकिटाचे जे रेट आहेत ते तुम्हाला कसे वाटतात? लोकल ट्रेनचा एसीचा प्रवास आपण तिकिटाने करतो त्याचे रेट आणि कंपॅरिझन जर का ह्याचं केलं तर कसं वाटतंय तुम्हाला? हे तिकीट दर कसे आहे?
रेट तो लोकल के हिसाब से देखेंगे तो ज़्यादा है, लेकिन एसी में बैठे हैं, अगर हमको सुविधा चाहिए तो थोड़ा पैसा भी तो खर्चा।
So great, आपण आलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला. जसं मी म्हणाली होती की आज आपण प्रवास करणार आहोत मेट्रो, मुंबई मेट्रो लाईन 3 फेज 2 ने आपण प्रवास केला होता आचार्य अत्रे चौक ते BKC. आणि जसं मी मगाशी तुम्हाला म्हणाली होती, मी जेव्हा ट्रेनमध्ये मेट्रोमध्ये मी जेव्हा चढले त्यावेळेला तो टाइम होता 4:30 आणि आत्ता झालेले आहेत 4:50, म्हणजे कंप्लीट 20 मिनिट्समध्ये मी वरळीवरून इथे BKCला पोचलेली आहे. आणि जर का आपण विचार करू शकतच नाही, कारण जर का मी फोर व्हीलर, ओला, उबेर केली असती आणि मी बांद्रा सीलिंकने जरी आली असती तरी तो वेळ आणि तो खर्च जर का बघितला तर मला खरंच असं वाटतं की हे फार सोयीस्कर आहे आपल्या एम्प्लॉईसाठी म्हणा, म्हणजे किंवा वर्क लाईफ ज्यांचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा, किंवा टाइम बचत जर करायची आहे आणि जर का लवकर जायचं असेल तर नक्कीच ही मेट्रो त्या सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. म्हणजे वरळीमध्ये जर का आपण वर्किंग लाईफ बघितली तर वरळीमध्ये खूपसे वर्क हब्स आहेत आणि त्याच्यानंतर कॉर्पोरेट्स म्हणा किंवा ऑफिसेस हे जे आहे ते BKCमध्ये आहे. मीडिया ऑफिसेस भरपूर करून BKCमध्ये आहे. तर जर का हे ट्रॅव्हल आपल्याला बघायला गेलं तर नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी हे फार सोयीस्कर असं ट्रॅव्हल आहे. नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी बघून असं वाटतं की कुठेतरी आपला भारत, कुठेतरी आपली मुंबई टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान आणि नवीन गोष्टींकडे आपण पुढे जातोय. हे सगळं पाऊल आपल्या पुढच्या वाटचालीकडे एक एक पाऊल पुढे आपण जातोय. तर आता आपण जाणून घेऊया की आचार्य अत्रे चौक म्हणजेच वरळी नाका ते BKC Bandra Kurla complex आपण तीन वेगवेगळ्या विभागांमध्ये बघूया. म्हणजे जर का आपण ॲक्वा लाईनने गेलो आणि बसने गेलो किंवा प्रायव्हेट कॅबने गेलो तर खर्च कसा होणार आहे आणि किती वेळ लागणार आहे. तर जर का ॲक्वा लाईनने आपण गेलो आचार्य अत्रे चौक ते वरळी नाका, खर्च हा 40 रुपये येतो, वेळ 20 मिनिटं. जर आपण बसने गेलो तर तिकिटाचा दर हा 30 ते 50 रुपये इतका असेल, कारण आपल्याला एक सिंगल बस नाही, आपल्याला बस वेगवेगळ्या बदलून बस आपण तिथे जाऊ शकतो. आणि जर का तुम्ही प्रायव्हेट कॅबने केला तर वेळेनुसार 200 अप्रॉक्स 280 रुपये हा इतका खर्च येतो. ॲक्वा लाईनने गेल्यावरती तुम्हाला तिथे आचार्य अत्रे चौक वरळी ते बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स BKC येथे पोहोचण्यासाठी 20 मिनिटं लागतात आणि जर बसने गेलो तर 1 तास आणि उबेरने गेलो तर 30 मिनिटं. आणि जर का CSTहून आपण बँड्राकडे जाणारी एखादी AC लोकलने प्रवास करत असाल तर अंदाजे 30 मिनिटं लागतात आणि 50 रुपये इतका खर्च येतो. फायदे: ॲक्वा लाईनमध्ये स्वच्छता उत्तम राखली जाते, त्यामुळे प्रवास हायजेनिक आणि आरामदायक होतो. ह्या मार्गावरील गर्दी तुलनेने कमी असते, त्यामुळे प्रवास शांततेत नक्कीच होतो. ॲक्वा लाईन ट्रॅफिकपासून मुक्त असल्याने वेळेची बचत होते. मेट्रो पर्यावरणपूरक प्रवासाचा पर्याय आहे, ज्यामुळे प्रदूषण कमी होते. सुरक्षेच्या दृष्टीने ॲक्वा लाईनमध्ये CCTV आणि सुरक्षा रक्षकांची चोख व्यवस्था असते. ॲक्वा लाईनचा प्रवास सोयीस्कर आणि वेळेवर असल्यामुळे नियमित कामकाजासाठी उपयोगी ठरतो. मुंबई मेट्रो LINE 3 Colaba Bandra SEEPZ हा भारतातील सर्वात लांब पूर्णपणे भुयारी मेट्रो प्रकल्प आहे. ह्या प्रकल्पाचा दुसरा टप्पा म्हणजेच फेज 2A लोकार्पण नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. तर जाणून घेऊया या फेज 2A म्हणजेच टप्पा 2ची वैशिष्ट्य काय आहे. जर मार्ग बघायला गेलो तर बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजेच BKC ते आचार्य अत्रे चौक वरळी असा हा मार्ग असेल. ह्या मार्गाची लांबी टप्पा 2 ह्या मार्गाची लांबी ही 9.77 किलोमीटर इतकी आहे. जर स्थानकं बघितली ह्या टप्पा 2 मध्ये तर धारावी, दादर, सिद्धिविनायक, वरळी, आचार्य अत्रे चौक अशी ही स्थानके आहेत. प्रवासाचा कालावधी जर आपण बघितला तर BKC ते वरळी हा सुमारे 15 ते 20 मिनिटाचा कालावधी लागतो. सेवा वेळ जर आपण पाहिली तर ही मेट्रोची जी सेवा वेळ आहे ती सकाळी 6:30 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत प्रवाशांसाठी उपलब्ध असेल. आणि फेऱ्या जर का आपण बघितल्या तर मेट्रोच्या दिवसभरामध्ये 244 फेऱ्या म्हणजेच दर 7 ते 8 मिनिटांनी मेट्रो प्रवाशांसाठी उपलब्ध आहे. तिकीट दराकडे आपण वळूया. तिकीट दर जर आपण बघितला तर रुपये 10 ते 60 रुपये स्थानकांनुसार असा हा तिकीट दर असणार आहे. ह्या टप्प्यामुळे नेमकं काय होणार आहे तर नक्कीच ह्या टप्प्यामुळे पश्चिम उपनगरापासून दक्षिण मुंबईपर्यंतचा प्रवास हा अधिक जलद आणि सुलभ झाला आहे. विशेषतः सिद्धिविनायक मंदिर, माहीम दर्गा, शिवाजी पार्क यासारख्या धार्मिक आणि सांस्कृतिक स्थळांपर्यंत पोहोचणं आता अधिक सोपं झालं आहे. तर जाणून घेऊया आता ह्या प्रकल्पाचा एकूण आढावा. ह्या प्रकल्पाची एकूण लांबी ही 33.5 किलोमीटर आहे. एकूण स्थानक आपण बघूया तर 27 भुयारी स्थानकं ह्यात आहे. पूर्ण प्रकल्पाचे उद्घाटन हे ऑगस्ट 2025 पर्यंत होईल असं अपेक्षित आहे. आणि प्रभाव जर आपण ह्या प्रकल्पाचा काय प्रभाव पडेल असं किंवा प्रभाव काय होईल तर नक्कीच रस्त्यावरील वाहतूक ही 35% कमी होण्याची शक्यता आहे. तसंच पश्चिम रेल्वेवरील गर्दी ही 15% कमी होईल. आपण जाणून घेऊया काही तांत्रिक वैशिष्ट्य सुद्धा. जर आपण डब्बे किंवा कंपार्टमेंट आपण म्हणतो तर ह्या प्रत्येक मेट्रो गाडीमध्ये 2500 प्रवासी प्रवास करू शकतात. आणि वेग जर आपण विचाराल तर कमाल वेग 90 किलोमीटर प्रति तास, सरासरी वेग 35 किलोमीटर प्रति तास असा आहे. सुविधा प्रत्येक डब्यामध्ये AC, स्वयंचलित दरवाजे आणि ऑटोमॅटिक फेअर कनेक्शन म्हणजे AFC प्रणाली आहे. ह्या प्रकल्पामुळे मुंबईकरांना जलद, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक प्रवासाची सुविधा मिळणार आहे. भविष्यात ही मेट्रो लाईन BKC येथील मेट्रो 2B मार्गिका आणि बुलेट ट्रेनशी जोडली जाणार आहे, ज्यामुळे प्रवासी संख्येत नक्कीच वाढ होण्याची अपेक्षा आहे. ह्या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी जपान आंतरराष्ट्रीय सहकार्य संस्थेने JICA 13,325 कोटी रुपयांचे अर्थसहाय्य अल्प व्याजदराने केले आहे. तर केंद्र व राज्य सरकारने प्रत्येकी 2,403 कोटी रुपयांचे अर्थसहाय्य केले आहे. मुंबई मेट्रो लाईन 3चा हा दुसरा टप्पा शहराच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे, ज्यामुळे नागरिकांना अधिक चांगली आणि सुलभ प्रवासाची सुविधा मिळणार आहे.
तर नक्की आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला, हा प्रवास तुम्हाला आणि ही जी मेट्रोची सफर होती ती तुम्हाला कशी वाटली ही नक्की आम्हाला कमेंट्स करून सांगा. तुमचं सुद्धा मत काय आहे की हे जे तिकिटाचे दर आहेत ते तुम्हाला कसे वाटतायत, त्यानंतर हा वाचणारा टाइम किंवा हा प्रवास तुम्ही सुद्धा ह्या मेट्रोने केलेला असेल तर तुमचा स्वतःच एक्सपिरियन्स कसा आहे हा सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.